गैरसमज होता. जे प्रामाणिक कार्यकर्ते आहे त्यांना त्याचा थोडंसं दुःख होतं की हा प्रचाराला नव्हता आणि यांनी पुढं राहून सत्कार केला आणि भगरे सर त्यांनी थांबले, असं होता कामा नये, कारण पुढं आम्हाला विधानसभेला सा विधानसभेला सामोरं जायचं आहे. आमची ही जी बसलेली टीम आहे ही खूप प्रामाणिक आणि खूप जातीवंत आहेत, यांना सोबत.
तू बदलल का काय, पण नाही जेपी, ज्या दिवशी तुम्ही आमचं ऐकलं, आमच्या मोहनला गळाला लावलं, त्या दिवशी तुमच्या माझ्यातलं वैर संपलं. याच्या पुढे ज्याला तिकीट मिळेल त्याला डोक्यावर घेऊन हा जयंत दिंडे जसं भगऱ्यांना घेऊन पळाला तसं या कळवण सुरगाणा विधानसभेमध्ये आघाडीचा झेंडा लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी मी माझ्या शिवसेनेच्या वतीने तुम्हाला खात्री देतो. त्याच्यामुळे काळजी करायची नाही. रवी बाबा, हे मी फक्त मी स्वतः बोललेलो नाहीये. मी तुम्हाला जसं तुम्ही माझ्या मैत्रीची गॅरंटी दिली, गेल्या तीस वर्ष मी तुम्हाला कधीच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा समजलो नाही. एक हे आघाडीचे सर्व घटक पक्ष एकदिलाने काम करून त्याला विजयी केल्याशिवाय स्वस्त आम्ही बसणार नाही, अशी तुम्हा सर्व मतदारांच्या वतीने साक्ष देतो. आणि पुन्हा एक वार भगरे सरांना तुम्ही निवडून दिलं. भगरे सरांना निवडून दिल्यानंतर तुम्ही एक बघितलं असेल, ज्यावेळेस व्यासपीठावर आलो आपण, मराठीत एक म्हण आहे, उतू नये मातू नये घेतला वसा टाकू नये, ही जी म्हण आहे ती भगरे सरांना लागू पडते. निवडून आल्यानंतर सुद्धा भगरे सरांच्या डोक्यात हवा गेली नाही. तुम्ही एक बघितलं, ज्यावेळेस मी शेजारी
त्यांचे बॅनर लावायला ठेकेदार. अहो दुसरा माणसाचा पक्ष कुठे आहे तुमचा? पक्षच राहिला नाही त्यांच्याकडे. त्यांच्या पक्षाचा कोण दिसतं का? फक्त ठेकेदार पुढे धावतात. आणि अशा या पैशावाल्यांची मस्ती जिरवावी लागेल.
तुम्ही आपण शिक्षक पेशा आहेत आणि शिक्षकांचे जिल्हा परिषद शाळांची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे राज्यामध्ये, त्याच्यासाठी आपण काय आवाज उठवणार? आणि जो कांद्यासंदर्भात कायमस्वरूपी प्रश्न असतो, जे निर्यात निर्यात शुल्क असेल, ज्यावेळेस उत्पन्न जास्त वाढतं त्यावेळेस बाजारभाव पडले जातात, त्याच्यासाठी आपण सतत शेतकऱ्यांसाठी काय पाठपुरावा करणार?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एका शिक्षकाला, एक सामान्य कार्यकर्त्याला या मतदारसंघातील सर्वच मतदार बंधू भगिनींनी मला काम करण्याची संधी दिली. त्याची जाणीव नक्कीच शिक्षक म्हणून मला आहे. मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहे. आता तुम्ही जिल्हा परिषदेचा उल्लेख केला की जिल्हा परिषदेच्या ज्या प्राथमिक शाळा आहे, आज आदिवासी भागामध्ये बऱ्याच ठिकाणी इमारती नाही, शिक्षक नाही आणि म्हणून जी भविष्याची पिढी आहे ती भविष्याची पिढी खऱ्या अर्थानं घडवण्याचं काम या शाळांमधून केलं जातं. मी पाठीमागच्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम केलेलं असल्यामुळे या प्रश्नामध्ये लक्ष घालून पेसा अंतर्गत हा तालुका येतो आणि तालुक्यातील प्रत्येक शाळेमध्ये शिक्षक भरती म्हणजे शिक्षक शिक्षकांची संख्या पुरेशी असली पाहिजे, भौतिक सुविधा असल्या पाहिजेत आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन या भागामध्ये शिक्षणाची गंगा खऱ्या अर्थाने वाहिली पाहिजे, याच्याकडे माझा मानस राहणार आहे. त्याचबरोबर कांद्याच्या संदर्भामध्ये आपण जी विचारणा केली, कारण ही निवडणूक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी हातात घेतली होती आणि म्हणून निवडून आल्यापासून आपण जर बघितलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो दणका दिला त्यामुळे चौदाशे पंधराशे रुपयाचा भाव आज कुठेतरी तीन साडेतीन हजारावरती गेला आहे. परंतु निर्यात बंदी उठून निर्यात शुल्क हटवलं नसल्यामुळे आज कांद्याला पाहिजे तेवढ्या पद्धतीने भाव मिळत नाहीये किंवा दुसऱ्या देशामध्ये ज्या पद्धतीने निर्यात माल निर्यात व्हायला पाहिजे तो होत नाहीये आणि म्हणून निर्यात शुल्क माफ करावं ही मागणी मी मागच्या काळामध्ये केली आणि आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी पियुष गोयल असतील किंवा कंझ्युमर खात्याचे मंत्री असतील यांच्याकडे मी करणार आहे.
सर्वाधिक जास्त मतदान हे कळवण आणि सुरगाणा मतदारसंघामधून आपल्याला मिळालेलं आहे, तर त्याच्यासाठी आपण आता अधिवेशन संपल्यानंतर काय गिफ्ट देणार?
या मतदारसंघामधल्या ज्या अडीअडचणी आहेत, आदरणीय रवींद्र बाबा आहेत, जे पी गावित साहेब आहेत, तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीचे तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांना घेऊन या पश्चिम भागामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी आजपर्यंत कोणी गेलं नाही त्या भागामध्ये जाऊन त्यांच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी जाणून घेऊन मतदारांचे आभार मानून आणि ते सोडवण्यासाठी जे जे करता येईल ते करण्याचा नक्कीच प्रयत्न मी करणार.
विकासाच्या दृष्टीने भरीव कोणते कोणते कामं केले जाणार आहेत येत्या येत्या पाच वर्षात दिंडोरी लोकसभेमध्ये? काय आपलं धोरण काय आहे त्या संदर्भात?
आदिवासी मतदारसंघ असल्यामुळे या भागामध्ये खऱ्या अर्थानं आरोग्याचे प्रश्न मोठे आहेत. आज जरी नव्याने काय करण्यापेक्षा ती यंत्रणा कशी सक्षम करता येईल, आपण उपजिल्हा रुग्णालय बघतोय, त्या ठिकाणी सोनोग्राफी सेंटर व्यवस्थितपणे चाललं पाहिजे, पुरेसे डॉक्टर पाहिजे, पुरेसा औषध साठा पाहिजे, त्याचबरोबर इमर्जन्सीसाठी लागणारे ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध पाहिजे. या गोष्टीवर लक्ष देऊन एक नव्याने काय करायचं त्याच्यापेक्षा आहे ती यंत्रणा चांगल्या पद्धतीने.
कधी उतराई होणार नाही. भाऊंनी सांगितलं, जयंत भाऊंनी, की घेतला वसा कधी टाकणार नाही आणि कधी मातणार नाही, एवढाच शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.